नमस्कार, मी वंदना, cooking with Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खानदेशची फेमस भाजी मटकीची, जी एकदम झणझणीत असते आणि खायला खूपच स्वादिष्ट लागते, ती भाजीला पाहून आपल्याला खाऊशी वाटणार आहे. आता आपण ही भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी तव्यावरती सुके खोबरे भाजून घेणार आहोत. त्याला एकदम खरपूस होईपर्यंत, काळपट कलर येईपर्यंत भाजायचं आहे. जे करून आपण ह्या मसाल्याला kala masala असं म्हणतो, त्यासाठी त्या खोबऱ्याला आपण भरपूर खरपूस भाजायचे आहे. त्यानंतर आपण ह्या तव्यावरती कांदे पसरवणार आहोत, जे कांदेसुद्धा आपल्याला एकदम काळसर आणि खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. त्या कांद्यांना ह्याप्रमाणे आपण मधी मधी खालती वरती असे ढवळत फिरवायचे आहेत. आपण त्यांना भाजत असताना त्यात थोडंसं तेलसुद्धा घालायचं आहे. तेल घालून त्यांना आपण खालती वरती असे पूर्ण भाजून ह्याप्रमाणे काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आमच्या खानदेशमध्ये याला kala masala असं म्हणतात. ही भाजी खूपच चविष्ट लागते. तर आपण आता ह्या मसाल्याला गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी घालून फिरवणार आहोत. तिथपर्यंत आपण त्या कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आणि त्या तेलमध्ये थोडं जिरं घालून त्याच्यामध्ये आपण मटकी टाकणार आहोत. ती मोड आलेली मटकी याच्यात टाकून आपण हाफ स्पून हळद आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि याच्यात आपण व्यवस्थित मटकीला वाफवून घेणार आहोत. त्यात आपण पाणी घालणार नाही, तिला फक्त आपण तेल, मीठ आणि हळदमध्येच वाफणार आहोत. ते करून त्या मटकीला छान अशी चव येते. आपण पाणी घातलेलं नाही, तिला आपण गॅसची फ्लेम कमी करून व्यवस्थित झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. ती ती ह्याप्रमाणे व्यवस्थित वाफली जाते, परंतु ती खालती जळायला नको, त्यासाठी आपण तिला झाकण उघडून वारंवार खालती वरती फिरवत राहायचे आहे. गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवायची आहे. गॅसला आपण जास्ती तेज आच करू नये. आता आपण तिथपर्यंत मिक्सरमध्ये कांदे आणि खोबरे व्यवस्थित पाणी टाकून त्याचं पेस्ट करून घेऊया. तिथपर्यंत आपली एकीकडे ती मटकीसुद्धा वाफली गेलेली आहे. आता आपण भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं आहे. ह्या भाजीला तेल थोडं जास्ती लागतं. आता आपण वाटीमध्ये 1 स्पून गरम मसाला, 1.5 स्पून लाल मिर्च पावडर, 1 स्पून धना पावडर आणि थोडीशी हळद एक काढून ठेवायची आहे. आता आपण ह्या मसाल्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत आणि त्याला व्यवस्थित कमी गॅसवरतीच फिरवत राहायचं आहे, कारण की आपल्याला ह्या भाजीला तेल सुटायला पाहिजे. आता आपण या मसाल्याला परतत असताना तो खाली चिटकू नये त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर आपण जो हा सुका मसाला वाटीत काढून ठेवलेला होता तो घालायचा आहे आणि थोडं थोडंच पाणी घालत त्या मसाल्याला आपण एकजीव करत राहायचं आहे. आपण त्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जे करून आपलं तेल व्यवस्थित मसाल्यामधनं बाहेर येईल आणि भाजीला तरी व्यवस्थित येणार आहेत. ह्याप्रमाणे आपण थोडं थोडं पाणी घालत ह्या मसाल्याला एकजीव करत राहायचं आहे. त्यानंतर आपण ती वाफलेली मटकी या मसाल्यामध्ये टाकूया आणि ती सर्व मटकी याच्यात टाकल्यानंतर आपण मसाल्यामध्ये तिला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आणि ती व्यवस्थित फ्राय झाली की त्यात आपण गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणीच घालायचं, ज्याकरून आपली भाजीची चव व्यवस्थित राहते. गार पाणी घातल्याने भाजीची चवमध्ये थोडासा फरक पडतो, त्यासाठी आपण गरम पाणीच घालायचं आणि चवीप्रमाणे आपण त्यात मीठ घालायचे आहे आणि त्याला कमी गॅसवरतीच हळूहळू वरती तरी येईपर्यंत ते मटकी शिजवत राहायचे.